शिरपूर शहरात नगरपरिषद आणि शहर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील अनधिकृत अतिक्रमण आणि बॅनर हटविण्याची मोहीम जोमात राबविण्यात येत आहे. विविध भागांतील रस्ते अडवणारे, विजेच्या खांबांवर झळकणारे आणि भाऊदादाभाई अशा समाजासाठी निरुपयोगी, गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तींचे किंवा काही प्रतिष्ठित समाजसेवक यांचे वाढदिवस, स्वागत किंवा जाहिरातीचे बॅनर्स तात्काळ हटवण्यात आले आहेत. हे बॅनर्स केवळ शहराच्या स्वच्छता आणि सौंदर्यावर परिणाम करत नव्हते, तर सामान्य नागरिकांवर दबाव निर्माण करण्याचे माध्यम बनले होते. कोणतीही परवानगी न घेता लावलेले हे बॅनर्स अनेकदा शहराच्या सौंदर्यीकरणाच्या प्रयत्नांवर पाणी फेरत होते. मात्र आता प्रशासनाने अशा सर्व बॅनर्स विरोधात आक्रमक पावले उचलत शहरात जागोजागी मोहीम राबवून त्यांना जागेवरच नष्ट केल्याचे चित्र दिसून आले. या कारवाईचे नागरिकांनी स्वागत केले असून पुढेही असेच कारवाईचे धोरण राबवले जावे अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. शहरात स्वच्छ शहर सुंदर शहर हा नारा फक्त घोषणेतच न राहता कृतीतून उतरावा यासाठी सुरू असलेली ही मोहीम निश्चितच एक सकारात्मक पाऊल मानले जात आहे. अशा अतिक्रमणांवर नियमित कारवाई झाल्यास शहरातील सार्वजनिक रस्ते, चौक आणि महत्त्वाची ठिकाणे पुन्हा मोकळी आणि सुशोभित होतील, असा विश्वास नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे.